42 सोलापूर लोकसभा मतदारसंघातील मतदानाची सविस्तर टक्केवारी समोर आली असून एकूण 58.45% इतकं मतदान झालं आहे.
सार्वत्रिक निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा समावेश होता. याकरता गुरुवारी सकाळी 7 ते सायंकाळी 6 या वेळेत मतदान घेण्यात आलं. शांततेत अन सुरळीत अशी मतदान प्रक्रिया पार पडली. हिरहिरीनं मतदान करण्यात आलं. मतदान करण्यात काही ठिकाणी तांत्रिक अडचणींनी मतदान सुरू होण्यास वेळ लागला. यामुळे काही ठिकाणी सायंकाळी उशिरापर्यंत मतदान प्रक्रिया सुरू होती. दरम्यान सोलापूर लोकसभा मतदारसंघातील मतदानाची सविस्तर टक्केवारी समोर आली असून एकूण 58.45% इतकं सरासरी मतदान झालंय. सर्वाधिक मतदानाची टक्केवारी मोहोळ विधानसभा मतदारसंघात असून इथं 64.08% इतकं मतदान झालं. त्याखालोखाल 59% मतदान हे पंढरपुरात झालं. शहर उत्तरमध्ये 58.79, अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात 56.86, दक्षिण सोलापूर 56.49, तर सर्वात कमी म्हणजेच 55.08% मतदान हे शहर मध्यमध्ये झालंय. मतदानानंतर आता प्रमुख राजकीय पक्ष हे आकडेमोडीत व्यस्त असून साधारणपणे अंदाज बांधण्यात येतोय.